नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत रताळ्याची अतिशय छान अशी रेसिपी करणार आहोत. आता इथे मी 2 रताळे घेतलेले आहे, त्याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्याचे वरचे साल मी काढून घेत आहे. आता ही जी रेसिपी आपण करणार आहोत ते अतिशय झटकीपट होत असते, कारण या ठिकाणी आपल्याला रताळे शिजवायची गरज भासत नाही. आता मी इथे त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला किसणीच्या साहाय्याने ते रताळा किसून घ्यायचा आहे, त्याचा किस आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे जे मोठ्या साईजचे जे होल आहेत त्याच्यानेच मी किसत आहे, कारण मला मोठे मोठे काप करायचे आहे त्यामुळे. आता मी हा जो किस तयार करत आहे त्यासाठी मी ताटामध्ये आधीच पाणी ठेवलेले होते, कारण त्याच्यामध्ये पाणी याच्यासाठी टाकले होते की कारण आपण तो जो किस करतो तर तो लगेच काळा पडत असतो, त्यामुळे त्याला किसतानाच पाणी ठेवायचं आहे खाली. आणि नंतर मी त्यात अजून पाणी टाकलेले होते आणि तो 2-3 वेळा असं पाणी घेऊन स्वच्छ धुवून टाकायचं आहे आपल्याला. मी इथे तो स्वच्छ धुवून टाकलेला आहे. आणि त्यातलं पाणी असं छान काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली आणि गॅसमध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आहे. आणि त्यानंतर तो किस आपण जो धुतलेला आहे तो त्यात टाकायचा आहे आपल्याला. आणि तेलामध्ये आपल्याला ते सारखे ढवळत राहायचे आहे. किस हा गॅसवरती पटकन होऊन जातो, त्याला शिजायला वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर ताट झाकून द्यायचे आहे आणि थोडा वेळ आपल्याला तो होऊ द्यायचा आहे. इथे आपण तेलामध्ये छान त्याला मिक्स करून घेतलेले आहे. आणि 4 ते 5 मिनिटातच आपला हा किस छान बाफवला जातो. त्यानंतर मी त्यामध्ये फक्त तिखट मिक्स केलेले आहे. तिखट आणि आपल्याला थोडेसे चवीनुसार मीठ टाकायचे आहे, कारण आपण हा उपवासासाठी करत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला फक्त त्यात तिखटच टाकायचे आहे. आणि त्यातल्या त्यात मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे बारीक असे कूट तयार केलेलं आहे ते त्यात मिक्स केलेलं आहे. आणि हे शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि नंतर मी त्यामध्ये अजून मीठ टाकलेले आहे. त्यानंतर ते आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि फक्त 2 सेकंद ते आपल्याला होऊ द्यायचं आहे मीठ टाकल्यामुळे. आणि नंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. अशा पद्धतीने आपला हा किस तयार झालेला आहे. अतिशय चविष्ट असा हा किस लागतो, तुम्ही निश्चित करून बघा. उपवासाच्या दिवशी नेहमी नेहमी आपल्याला साबुदाणा खाऊन कंटाळा आलेला असेल तर मग आपण ही रेसिपी करू शकतो. तर ही रताळ्याची अतिशय सोपी रेसिपी आहे आणि अतिशय झटकीपट होणारी रेसिपी आहे, कारण तेलामध्ये जो किस आहे तो एकदम पटकन होऊन जातो आणि ही रेसिपी एकदम पटकन तयार होते आणि त्यासाठी आपल्याला रताळे सेपरेट शिजवायची गरज भासत नाही. आता आपण रताळ्याची दुसरी रेसिपी करणार आहोत. आता या ठिकाणी जे आपण मार्केटमधून रताळे आणलेले असतात त्याच्यावरती माती असते, त्यासाठी आपल्याला ते 15 मिनटं पाण्यामध्ये राहू द्यायचे आहेत. म्हणजे ती माती जी आहे ती त्यामध्ये पाण्यामध्ये भिजून जाणार आणि चांगले स्वच्छ होणार ते रताळे. त्यामुळे मी इथे 10 मिनटं ते रताळे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. आता त्यानंतर मग मी तो जे रताळा आहे ते स्वच्छ सोडूनच आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे. कढईत घ्या किंवा तुम्ही पातेल्यात घेतलं तरी चालेल. आणि हा जो रताळा आहे त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. काप याच्यासाठी करायचे की ते पटकन शिजतील पाण्यामध्ये. जर आपण पूर्ण मोठा जे रताळे आहे तो जर टाकला तर मग त्याला शिजायला वेळ लागेल, तर आपण त्याचे असे मीडियम साईजचे काप करून घेणार आहोत. आणि नंतर ते आपल्याला गॅसवरती कढई ठेवून त्यात आपल्याला पाणी टाकून ते पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे आणि मग आपल्याला त्याच्यात ते रताळे टाकायचे आहे आणि थोडा वेळ ते आपल्याला होऊ द्यायचे आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता इथे आपण बघून घेऊ आपले रताळे शिजले आहे की नाही. मला वाटतं अजून थोडे झालेले नाही आहेत ते, तर आता आपण अजून पुन्हा ताट ठेवून देऊ आणि पुन्हा ते थोडा वेळ होऊ देऊ. आता इथे आपले रताळे छान वाफवलेले आहेत. त्याचे वरचे साल आपल्याला आता काढून घ्यायचे आहेत. त्याचे वरचे पूर्ण साल मी काढून घेत आहे. मी ह्या चॅनलवरती रताळ्याची अजून एक रेसिपी टाकलेली आहे उपवासाची, ती तुम्ही आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. आता हे जे रताळे आहे ते तुम्ही कुकरमध्ये देखील शिजवू शकतात, पण त्यामध्ये जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे. जर जास्त पाणी आपण टाकले किंवा जास्त वेळ आपण शिजवले तर त्यातील जे जीवनसत्व आहे ते निघून जातात, त्यामुळे आपल्याला ते कमी वेळ शिजवायचे आहेत. आता इथे मी रताळे जे आहे ते मॅश करून घेत आहे.
आपल्याला थोडेही त्याचे आपल्याला गोळे ठेवायचे नाही आहेत, तर असे चांगले मॅश करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यात आपल्याला तूप टाकायचे आहे. जेवढे आपले रताळे असतील तेवढे आपण त्या पद्धतीने आपण त्यात तूप टाकायचे आहे. मी इथे 2 चमचे तूप टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला ते मॅश केलेले जे रताळे होते ते आपण त्याच्यामध्ये तुपामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि थोडाच वेळ ते आपल्याला असे होऊ द्यायचं आहे, कारण ऑलरेडी ते रताळे जे आहे ते वाफवलेले आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेत आहे. आता इथे तुम्ही ड्रायफ्रूट जे आहेत ते सुरुवातीला देखील टाकू शकता. मी इथे आता टाकत आहे ड्रायफ्रूट. आता हे ड्रायफ्रूट जे आहे ते चांगले आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यात साखर टाकायची आहे. आता हे जे रताळे असतात ते आधीच गोड असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण थोडं आपल्याला कमीच टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध मात्र आपल्याला आता रूम टेम्परेचरवरचं दूध आपल्याला त्यात मिक्स करायचे आहे, म्हणजे जास्त थंडही नाही आणि जास्त गरमही नाही. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल दूध तर त्याला नॉर्मल होऊ द्यायचं आहे आणि मगच ते टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी ते चांगलं मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता की आपला अतिशय सुंदर असा शिरा झालेला आहे रताळ्याचा. यालाच आपण हिंदीमध्ये शकरकंद म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण त्याला स्वीट पोटॅटो म्हणतो. अशा पद्धतीने आपण रताळ्याच्या 2 रेसिपी बघितलेल्या आहेत, एक तिखट आणि एक गोड अशा 2 रेसिपी आपण बघितलेल्या आहेत. दोन्ही रेसिपी ह्या पटकन होणाऱ्या आहेत आणि अतिशय चविष्ट अशा ह्या रेसिपी लागतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. Thank you.